पार्किंगमध्ये गाडी लावण्याच्या कारणावरून एकास बेदम मारहाण बेलदार गल्ली येथील घटना. नगर पार्किंगमध्ये वाहन लावण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एकास बेदम मारहाण केल्याची घटना शहरातील बेलदार गल्ली येथील पार्किंगमध्ये वीस मार्च रोजी दुपारी घडली. शहरातील बेलदार गल्ली येथे असलेल्या अनधिकृत पार्किंगबाबत नागरिकांनी नेहमी तक्रारी केल्या, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केले असल्याने पार्किंग चालवणाऱ्यांकडून मनमानी केली जाते, अशा तक्रारी नागरिकांना वेळोवेळी केल्या. बेलदार गल्ली येथील दर्ग्याच्या जागेत सुरू असलेल्या अनधिकृत पार्किंगमध्ये शेख एजाज अहमद राहणार बेलदार गल्ली अहमदनगर यांनी त्यांची चारचाकी गाडी पार्किंग लागत बाहेरच्या बाजूस लावली असताच फिरोज अब्दुल रज्जाक दोघे राहणार मुकुंदनगर यांनी शेख एजाज यांनी पार्किंगच्या पैशाची मागणी केली. यावरून शेख एजाज यांनी आम्ही गाडी पार्किंगच्या बाहेर लावली, पैसे देणार नाही असे म्हटल्याने त्यांना शेख फिरोज व शेख हबीब यांनी शिवीगाळ करीत लाथाबुक्क्याने दांडक्याने बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमीला उपचाराकरिता जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले.
मैं शेख फिरोज अब्दुल रज्जाक हबीब शेख अब्दुल रज्जाक विना परवानगीचे पार्किंग करतात. आम्ही गाडी बाहेर लावताना ते मागून आले आणि पैसे मागत होते आणि मला डा लोखंडाची राड रॉडानी मारहाण केली. पण माझे खिशातले पैसे तीस हजार रुपये हिसकून घेऊन गेले त्यांनी. ते पाच सहा जण होते. हे दोन जणांनी फरांडावर येऊन मारले. अजून कोण होते मी पाहिलं नाही. मला लई चक्रा आले, माझं रक्त लई गेलं, मला काही समजलं नाही अजून कोण कोण होते.
ही घटना कुठे घडली?
ही घटना बेलदार गल्ली मीरा मेडिकलच्या समोर.
तुमच्या हल्लेखोर कोण होते?
शेख फिरोज अब्दुल रज्जाक, शेख हबीब अब्दुल रज्जाक.
हा वाद कशावरनं घडला?
या वाद गाडी पार्किंग लावताना झाला. विना परवानगी पार्किंग चालवतात आणि ते आम्ही बाहेर गाडी लावली, तिने पैसे मागितले, पैसे नाही देताना तिने मारहाण केली.
ओके, बस.